नको नको म्हणणारे सुद्धा बोटं चाटून पुसून खातील. चवीला अप्रतिम आणि भरपूर प्रोटीनयुक्त अशी ही भाजी आहे. एकदा तुम्ही ही भाजी कराल ना, सोयाबीन वडीची भाजी करणे तर विसरूनच जाल. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. पहा, या ठिकाणी अशा ह्या मिनी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहे. अशा मोठ्या वड्यांपेक्षा ह्या साईजने लहान असतात. तर एक मोठी वाटी मिनी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहे. घेतलेल्या वड्या आपल्याला पसरट बाउलमध्ये टाकायच्या आहे आणि यामध्ये गरम कडकडीत असं पाणी टाकायचं आहे. वड्या बुडतील इतपत पाणी टाकलं आणि यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचं आहे. सगळं हे मिक्स करून ठेवू, झाकण ठेवून असंच बाजूला राहू द्यायचं आहे. तोपर्यंत पुढच्या कृतीला सुरुवात करू. गॅसवरती कढई ठेवली, गॅस चालू केलेला आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. साधारण पोहे खाण्याचा एक चमचा तेल टाकलं. तर या ठिकाणी एक मोठी वाटी म्हणजेच 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहे बारीक. कांदा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे असा लालसर रंगावरती येईपर्यंत. पहा, असा कांदा हा भाजून झालेला आहे. कांदा या भाजीसाठी थोडा जास्त वापरायचा आहे, म्हणजे भाजीला घट्टसरपणा येतो छान. त्यानंतर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडं खोबऱ्याचे कापसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पहा, आता या ठिकाणी खोबऱ्याचे काप कांदा भाजून झालेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो असा चिरून घेतलेला आहे. त्यासोबतच 10 ते 12 लसूणच्या पाकळ्याही टाकायच्या आहे आणि 1 मिनिटापर्यंत परतून घेऊ. पहा, टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि सगळं हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून ठेवू पूर्णपणे गार होण्यासाठी. आता हे थंड होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर स्वच्छ धुवून अर्धी वाटी देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा धने पावडर, आवश्यकतेप्रमाणे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे वाटण करून घेऊ. पहा, अशा प्रकारे कमी पाणी वापरून हा मसाला आपल्याला करायचा आहे. त्यानंतर गॅसवरती पातेलं किंवा कढई ठेवायची आहे. मी कढई ठेवली आणि यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचा आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडंसं कमी अधिक तेलाचं प्रमाण करू शकता. एक मोठा चमचा तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मीडियमच ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम गॅसवरतीच आपल्याला मसाला हा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. सगळं हे वाटण टाकलं, थोडंसं परतून घेतलेलं आहे. साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये म्हणजे पोहे खाण्याचा चमचा आणि अर्धा चमचा घरी बनवलेला हा कोल्हापुरी घाटी मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार मिरची पावडर वापरायची आहे. तर मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी 2 चमचे मिरची पावडर या ठिकाणी टाकले आणि अर्धा चमचा गरम मसाला. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्या चवीनुसार मिरची पावडरही वापरायची आहे. पहा, गॅस अगदी कमी करायचा आहे. आता कमी गॅसवरती मसाला भाजून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्याला काही मसाला चिटकलेला होता, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणीसुद्धा मसाला टाकायचं आहे. असं थोडंसं पाणी टाकल्यामुळे मसाल्याला तरी छान येते आणि मसाला व्यवस्थित भाजला जातो. गॅस अगदी कमीच राहू द्यायचा आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी असंच राहू दिलेलं आहे. मध्यंतरी एक वेळेस मसाला हा परतून घेतलेला होता. पहा, मसाल्याला छान रंगही आलेला आहे आणि मस्त अशी तरीसुद्धा सुटलेली आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. असं केल्यामुळे मस्त रंगही येतो आणि तेलसुद्धा छान सुटते. मसाला मस्त भाजून झालेला आहे. तोपर्यंत ह्याच्या सोयाबीन वड्या होत्या मिनी, त्या पाण्यामध्येच होत्या. आता यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे हे काढून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे मुठीमध्ये ह्या वड्या घ्यायच्या आहे आणि गच्च दाबून घ्यायचं. असं दाबल्यामुळे यामधले जे एक्स्ट्राचं पाणी असते ते संपूर्ण निघते. आणि अशाच प्रकारे सगळ्या वड्या भिजत घातलेल्या त्या दाबून काढून घ्यायच्या आहे पाण्याच्या आतून. आता सगळ्या वड्या पिळून पाणी काढून घेतलेलं आहे. या मसाल्यामध्ये वड्या टाकायच्या आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे. घरात उपलब्ध असलेल्या मसाल्यामध्येच ही भाजी होते. कुठलंही जास्तीचं साहित्य ही भाजी बनवण्यासाठी लागत नाही. अचानक पाहुणे मंडळी आले त्यांच्यासाठी सुद्धा आपण ही भाजी करू शकतो. चवीला अप्रतिम आणि शिवाय पौष्टिक सुद्धा अशी ही भाजी आहे. तुम्ही एक वेळेस अशी मिनी ही सोयाबीन वडीची भाजी नक्कीच करून पहा. चवीला मस्त अशी लागते. एक वेळेस जर का तुम्ही कराल ना, बऱ्याच वेळा ही भाजी बनवून खाल अशी माझी खात्री आहे. पहा, साधारण 1 मिनिटापर्यंत मसाल्यामध्ये ह्या ज्या वड्या आहे आपण मिक्स करून घेतलेल्या आहे अशा प्रकारे. त्यानंतर भाजी आपल्याला कितपत पातळ करायची आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. दुसऱ्या गॅसवरती पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. असं कडकडीत पाणी भाजीमध्ये टाकलं ना, भाजी चवीला छान लागते. आपल्या आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. ही भाजी जास्त पातळ चवीला छान लागत नाही, तर अशी घट्टसरच चवीला मस्त अशी लागते. आपल्या आवडीप्रमाणे पाणी टाकायचं आहे. मिक्स करून घेतलं. पहा, गार झाल्यानंतर आणखीनच ही भाजी घट्ट होईल म्हणून पुन्हा थोडंसं पाणी टाकते. साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलं. आता भाजीला मस्त खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. भाजीमध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे. मीठ चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिटापर्यंत भाजी मस्त खळखळून उकळू दिलेली आहे. त्यानंतर गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवरती पुन्हा 1 मिनिटासाठी भाजी राहू द्यायची आहे. म्हणजे भाजीला रंगही छान येतो आणि तरीसुद्धा मस्त येते. पहा, साधारण 2 ते 2.5 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. अशी भाजी थोडी आटलेली आहे, रंगही आलेला आहे आणि तरीसुद्धा मस्त सुटलेली आहे. आता गॅस बंद करते आणि ही भाजी खाण्यासाठी योग्य झालेली आहे. पहा, सोयाबीन वड्याची भाजी म्हटली का ते अशा मोठ्या मोठ्या होतात शिजल्यानंतर, पण ही भाजी तशी होत नाही, अशी व्यवस्थित आपल्याला वाढता सुद्धा येते आणि साईजने लहान असल्यामुळे दिसायला सुद्धा ही भाजी छान दिसते. ही भाजी भाकरी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा चवीला मस्त अशी लागते. तुम्ही नक्कीच करून पहा. सोयाबीन वड्याची भाजी न खाणारे सुद्धा अगदी आवडीने बोटं चाटून पुसून खातील अशी माझी खात्री आहे. पहा, अतिशय मोजक्या साहित्यातील ही भाजी बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.